भाजपमध्ये तिकिटासाठी असलेली गर्दी आणि गेल्या काळात नाराजी असलेल्यांची संख्या वाढल्याने अकोला महापालिका निवडणुकीत त्या सर्वांची एकत्र मोट बांधून तिसरी आघाडी तयार करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यामुळे भाजपची डोकेदुखी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या काही वर्षांपासून भाजपमध्ये सक्रिय असलेल्या नाराज गटाने स्वतंत्र तिसरी आघाडी उभारण्याच्या हालचाली सुरू केल्या. विधानसभा निवडणुकीतील बंडखोरीनंतर समेटाचे प्रयत्न निष्फळ ठरल्यानंतर आता सर्व नाराजांना एकत्र आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. यासाठी संवाद सभा व बैठका होत असून हरीश अलिमचंदानी, डॉ. ओळंबे, ॲडव्होकेट गिरीश गोखले यांच्यासह माजी राज्यमंत्र्यांचे नातेवाईक, माजी नगरसेवक आशिष पवित्रकार आदींनी पुढाकार घेत बैठक घेतली आहे. यंदाही सत्ता कायम राखण्यासाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली असली तरी इच्छुकांची मोठी गर्दी डोकेदुखी ठरत आहे. अकोला महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय हालचालींना वेग आला असून संभाव्य तिसऱ्या आघाडीच्या हालचालींमुळे निवडणूक रंगतदार होण्याची चिन्हे दिसत आहेत. भाजपमध्ये उमेदवारीसाठी इच्छुकांची संख्या मोठी असल्याने तिकीट वाटपात पक्ष नेतृत्वाची कसोटी लागणार आहे. उमेदवारी न मिळाल्यास नाराजी येण्याची उफाळून शक्यता लक्षात घेता नेतृत्वासमोर नाराजीनाट्य रोखण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. प्रभागनिहाय स्वतंत्र समीकरणे आखून काही ठिकाणी वंचित बहुजन आघाडी, शिंदेसेना, उद्धवसेना आदी पक्षांचे समर्थन घेण्याचाही प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीत अकोल्यातील राजकारण अधिक चुरशीचे व अनिश्चित ठरण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका घोषित झाल्या आणि आचारसंहिता लागली असताना जे नगरसेवक कधी दिसत नव्हते ते नगरसेवक आज नगर नागरिकांना भेटत असताना किंवा आपला प्रचार यंत्रणा राबवत असताना तर हे म्हणतात की बा जर आम्हाला तुम्ही निवडून नाही दिलं तर लाडकी बहीण बहीण योजना जी आहे ते बंद होणार. तर माझं असं म्हणणं आहे की श्रावणबाळ योजना असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल किंवा लाडकी बहीण असेल, ज्या योजना शासनाच्या आहेत, महाराष्ट्र शासनाच्या योजना बंद करण्याची ताकद कोणामध्येही नाही आहे आणि नगरसेवकांचा या योजनांशी कुठलाही संबंध नाही. ह्या योजना महाराष्ट्र शासनानं सुरू केलेल्या आहेत आणि याचे पूर्ण अधिकार महाराष्ट्र शासनाकडे आहेत. त्यामुळे नगरसेवकांनी नागरिकांना चुकीचं न सांगता योग्य रीतीनं प्रचार केला पाहिजे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.